बोला माऊली दादा, बोला. ताई, लाईक केलं मग. तुम्ही ते लिंक पाठवू म्हणाले, मला येणार ते दादा. ते लिंक कसं पाठवते तिथे विजयला म्हणले त्या ऑफिसमध्ये गेल्या गेल्या काय येते दादा तुमच्या लाईव्हला? मी त्याच्या फोनवर संध्याकाळी येते दादा ते.
संध्याकाळी येते बघा.
मी त्याच्या तुम लाईव्हला असं म्हणलं तर त्याला फोन येऊ लागले म्हणून पळाला त्यांना. झालं का जेवण? सकाळी नाश्ता केलो दादा, हुकमा. आज आता सप्तमी हो का, स्वयंपाक चालला आहे. सर्दी लई झाली आहे.
आमच्याकडे थंडी.
आमच्याकडे थंडी बी लई आहे.
सकाळला थंड वाजते, एवढं का असलं ऊन पडते.
एवढं म्हणलेले की मग एवढं का ऊन, सकाळी थंडी.
आप चुकनावणी येतात तुझ्या लाईव्हला.
हम्म का हम्म काम करला यात काय तर.
कवा बी चालू कर. सकाळी तिच्या लाईव्हमध्ये काय तर काम कर लागलं.
कामच करला ते.
नमस्कार माऊली दादा. बघाय हो का, मध्येच कुणाचं तर व्हॉट्सअप येते. माझे फोटो बघितले नाहीत, तुझे फोटो बघितले नाहीत म्हणतेच बघितले हो का. आणखी कशाला हात धुवून यायला चालेल.
घालत बसल्यात.
हा घालच बसल्या दादा ते.
कप घालत्यात येऊन काम राहते तरी फक्त हिला बी काम राहतंय असंच येळत येळ काढून.
कवा तर जात जावा ते काय. येळ येळ काढून
भागदौड भरी जिंदगी म्हणले आणि ह्यालाच म्हणतात बघा, अजून कशाला म्हणणार.
कधी सुख लागतंय ते.
कधी सुख लागतंय की कधी काय देते की ते युट्यूबचा त्या. होय माऊली दादा, कधी देईल बिचारा देवालाच माहित.
दैवात असलं तर भेटतंय आपल्या कुठं बी जायला.
आपल्या दैवातलं कोणी घेईना आणि दुसऱ्याचं कधी आपल्याला मिळणार म्हणते, ते बरोबरच होय.
व्हॉट्सअप वाट
काल ती कोण बाई होती हो ना, तिला म्हणला त्या हाय माऊली दादा म्हणते आणि जाते, चहा करायचा आहे चहा करायचा आहे म्हणते. कोण आहे ते? मस्त वाटलं मला, हसू येऊ लागलं तसले.
म्हणून मोन झालं की माऊली दादा
माऊली दादाच्या शेताला जायचं टरबूज खायला.
नाही ह्याच्या वाट मस्त.
होय, खूप टेन्शन माझ्या मागे. तेच म्हणाले युट्यूब काम आय काहीच नाही. ते कोण बाई आहे दादा, अंजली बाई म्हण काय की माझा आवाज आलाय, चहा करायचा म्हणून पळून जाते म्हणाल. त्या एवढा हसू येऊ लागलं मला. आई माऊली दादा कसं म्हणाय ऐक म्हणले हो. येते तर जाते तर येते तर जाते तर थांबच ना तर.
करमत आहे त्याच्या लाईव्हला तसं.
हा करमत आहे. या या म्हणा, <laughs> या या म्हणा, येऊ दादा येऊ तुमच्या गावाला, आईला भेटू. चांगलं वाटतंय आपण युट्यूब मध्ये भेटलो.
नाही होणं झालं ते नंतर भेटायचं.
भेटायचं दादा. नांदेडला ते येता की नाही दादा मग तुम्ही कवा तर?
असंच लुगडं उलटे उलटे काम करते उलटे लुगडं.
ताई माझ्या लाईव्हवर जेवढे येतात तेवढे कॉमेडी आहे. तेच म्हणाले खूप छान आहेत सगळे, तेच म्हणाले काय काय की म्हणत होते सगळे, मला लय हसू येऊ लागलं. आली बी काही आळंक्याला जाऊन आले बघ, अकराला गेलती बघ, एक दीड वाजल्यात.
हा आले बघ. दूर आहे देवी.
दूर आहे.
त्याच्यात करतात कसले अळंखे.
तुमच्याकडे बी काढत असतील त्या लग्नाच्या पहिल्या दिवशी आळंक्या देवकारा. इकडे ह्या गावाला आळंक्या म्हणून लय काढतात.
त्या चिठ्ठी आम्हाला बी आहे.
हं, आहे की. जायचं आहे आता उद्या लग्नाला. उद्या मात्र लग्नाला जायचं आहे उद्या इकडं.
करट केलं म्हणून काय
या जेवायला. जेवा दादा, जेवा जेवा. मी पीठ चुरले, तुम्हाला बोलत बोलत पीठ मळले हो का, काकडी खिसलाले हो.
जेव्हा बाप घालणं होईना गेलं
घाल ना ना गेल्या. उगं जेवा दादा, उगं जेवा.
जेवताळा तर एक समाधान.
आता मी पण लाईव्ह बंद करते का तर वॉचिंग कमी होऊ लागली आहे.
नांदेडला या मग भेट होते बापाच्या औषधासाठी चालला.
नांदेडला आम्ही तपासणीसाठी येतो की दादा चार महिन्याला, दोन महिन्याला. आता जायचं आहे एका दिवशी ऑन आहेत. बरं दादा, बरं. माझा आवाज तर येतोय की नाही तर मीच उगा आरडू लागले. तेवढे टरबूज तोडून कुणाला दिलात काल?
आमचं शेत करणारा वाटेकरी असं धुऱ्याला पाय देऊ देईना पाय.
हम्म.
नाही एवढी बारीकी.
देईना देईना. हा, एवढी बारीकी.
पण हमीच गेल्या बी हमें काय नाही होणार हे बघ.
आमच्या शेतातच अं, ते आमच्याकडे ऊस, तूर, हरभरा सगळं पेरतात, ज्वारी, मसूर, लाख, वटाणा. ऊसाचं लई प्रमाण आहे आमच्याकडं.
कारखाना आहे मागाने.
कारखाना. तुम दुसऱ्या देशात जातात ते टरबूज, दुसऱ्या देशात जातात. येते आवाज म्हण त्यांना. <laughs> दुसऱ्या देशात जातात का ते टरबूज? बरं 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 बरं.
सगळं ह्याच्याकडेच आहे का की सगळं ह्याच?
मालक कवा येत नाही का उद्या?
काही किरकिरी न तर आहे की मालकाची
नाही, किरकिर नाही वाटतं म्हणूनच मस्त दादा शेत दाखवीत फिरत्यात.
किरकिर राहून नाही देणार.
हा, मालकायची. अं, सगळ्या घरात अं, घुमत आहे आवाज, तुम्ही बोला. अरे देवा, सगळ्या घरात बोला. आई का म्हणतील पाप.
हम्म.
आई काय म्हणत असतील पाप.
त्यांनी काय आम्हाला बघाय नाही.
हं.
त्याच्या पायी भेटूत एक मन.
एक एक मन तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी, छान वाटते दा.
तुम्ही बी शेतकरी, आम्ही बी शेतकरी.
दुसरे युट्यूबर एवढे मातके आहेत की नाही दा. तुम्ही तशामधले नाही म्हणून बरं वाटते. मी कुणाच्याच लाईव्हला जाईना दा. तुम्ही बघताव की आता खास ताई व्हिडिओ बघून गेलते म्हणून त्यांचा व्हिडिओ बघून आले भेंडीचं सार म्हणून.
ह्याचा स्वभाव वेगळा आहे, तवाच कळते माणूस.
अं, मालक दररोज येतो की येतो का? अरे देवा, पायावर पाय देऊन राहते मग.
तर मी हिला काही नाही काय की किरकिरी आहे मग.
नाही काही किरकिरी नाही, काही म्हणणार आहे की पाप. हे बी चांगलं राहतात, काही म्हण म्हणायसारखं वागच ना.
किती फळ फळाव, किती पीक कसं आहे बघ.
बोला आई, या जेवायला मग.
जेवा बेटा, जेवा जेवा, देवाचं नाव घ्या.
जेवा जेवा.
आपलं भाग्य मोठं आहे तर आपल्या समोर ताट येते बेटा दररोजच्या रोज.
हा, भाग्यवान आहो म्हणून आपल्या समोर ताट येते दादा. काय तर पुण्याचं काम केलेले आहो म्हणून. अन्नासाठी रान रान फिरलालेत लोक.
हं, अजून बी ते काही हकीकत बघितलं की त्याच्यापेक्षा आपण लोक बरे आहोत.
आपण लई चांगली आवडते. देव माणूस आहे मालक असं का? बरं बरं बरं. ताई माझ्या लाईव्हवर खूप जण येतात, मी तेच बघते हो दादा. बाबा बाबा धिंगाणा करणार लाईव्ह वर येऊन.
कसं पीक आहे त्याच्या शेतात, पीक बघ.
भरपूर पीक आहे भरपूर.
कसं हे लय जीवाचं रान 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 करून हिंडत्यात.
वॉचिंग कमी झाली आहे मग दादा, लाईव्ह बंद करते. दोनच झाले वॉचिंग, वीस मिनिट झाले.
किती हिंडत्यात ते.
आई किती हिंडतात त्याचे पाय तर दुखतात का नाही वाटते मला.
नाही, अवघड काम आहे म्हणून अवघड.
लय अवघड काम आहे शेतीचं काम म्हणल्यावर. बरं दादा, बंद करते लाईव्ह. आता बँड जरा जरा जवळच येऊ आलंय, आता काही ऐकू बी येईना मला आता. माझ्या लाईव्हवर थांबत जा, खूप सपोर्ट देतो तुम्हाला. हो हो दादा, थांबते मी, भरपूर थांबते.
बरं बरं.
मला सबची काही गरज नाही दादा, उगा यावं वाटतंय असंच. सबची काहीच गरज नाही, भरपूर सब मिळाल्या दा ह्याच्यानं.
उगा का होईना येळ भेटली की थांबत.
उगा तर का होईना यावं वाटते. ओके बाय. बरं बाय दादा.
सबचं काय पण भेटत जा.